नववर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने कोकणामध्ये विशेषतः रायगड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध गड, किल्ले, धबधबे, तलाव, नदी, समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी होत असते. यापूर्वी समुद्रामध्ये बुडून, धबधबे, तलावाच्या ठिकाणी पर्यटकांचा मृत्यू झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे पर्यटकांची संभाव्य जीवितहानी होऊ नये यासाठी आता पर्यटकांच्या सुरक्षेसाठी संबंधित विभागांनी आपल्या स्तरावरून उपाययोजना कराव्यात अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड अलिबाग संदेश शिर्के यांनी दिल्या आहे. नगरपालिका, ग्रामपंचायतीमार्फत सर्व बीचेसवर, गड किल्ले, धबधबे या ठिकाणी बोर्ड, फ्लेक्स बोर्ड, बॅनरद्वारे सूचना फलक लावावेत. गड किल्ले, धबधबे, समुद्र किनाऱ्यावर, बीचवर पोलीस विभागाने पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवावा. मुख्य अधिकारी यांनी नगरपालिकेच्या क्षेत्रात तसंच तहसीलदार, गटविकास अधिकारी यांनी ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून पर्यटन स्थळी सुरक्षेच्या दृष्टीने रुग्णवाहिका, बचाव साहित्य, रबरी बोट, लाईफ जॅकेट, जीवरक्षक, सुरक्षा गार्ड आणि गाईड इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या. तसंच वन व्यवस्थापन समितीमार्फत गडकिल्ल्यांवर जाणाऱ्या मार्गांवर सूचना फलक लावावेत. स्थानिक प्रशिक्षित गाईड उपलब्ध करावेत. तसंच स्वच्छता पथक स्थापित करावेत आणि पर्यटनस्थळी पार्किंगची पुरेशी व्यवस्था करावी या सूचना देण्यात आल्या आहे. आवश्यक सुरक्षेच्या उपाययोजना स्थानिक स्वराज्य संस्थांनी कराव्यात. उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील पर्यटन स्थळांवरील पर्यटकांच्या सुरक्षेच्या उपाययोजनांचा आढावा घेऊन शोध व बचाव पथके साहित्यांसह तत्पर ठेवावेत. सुरक्षेच्या उपाययोजनांना अभावी घटना घडल्यास संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात येईल असे आदेश सूचना निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण संदेश शिर्के यांनी दिले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.